रामकृष्ण हरी मंडळी, मी जयश्री. मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. माझा नवीन चॅनल आहे. रोज येणारे व्हिडिओ जर आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आपला या चहा घ्यायला सगळेजण.
चला या चहा घ्यायला सगळेजण. डब्याची तयारी सुरू आहे.
कोबीची भाजी शिजती.
कोबीची भाजी शिजतीये. इथे चपात्यांचं पीठ भिजवून ठेवले.
नंतर आपण चपात्या करूया.
चपात्या करायच्या आता. सकाळी सकाळी डब्यांची खूप घाई असते. चला चपात्या करूयात. चपाती बघा किती छान टम्म फुगली आहे. छान दिसतात चपात्या. पीठ चांगलं असलं ना चपात्या कशाही लाटल्या तरी ते छानच होतात. बघा कोणाकोणाला घाई असते सकाळी डब्यांची. मुलं शाळेत जाणारे असले की खूप धावपळ होते. चला सगळ्या चपात्या करून घेते आता. तिथून पुढे मुलांचे डबे वगैरे भरायचे. देवपूजा आहे. देवपूजा बघा मी दाखवते. झाली माझी देवपूजा. देवपूजा बघा कशी दिसते. माझे छोटंसं देवघर कसं दिसतंय नक्की कमेंट करून सांगा मला. देवपूजा झाली की मन प्रसन्न होतं घरात. आणि हो, फुलं सगळी अंगणातली मी दाखवते पुढं जाऊन तुम्हाला. कशी झाली माझी देवपूजा बघा. आता मी तुम्हाला दाखवते दारात किती फुलं आहेत छान छान. अनंताचं आहे बघा, हे खूप छान कळ्या आहेत त्याला, आता उमलतील.
अनंताचं फुल आहे. छान भरपूर कळ्या आल्यात आता.
पावसाळ्यात झाडांची ग्रोथ खूप छान होते. पुढे बघा कुंडीमध्ये गुलाब लावलेला आहे, काळी हळद आहे, गोकर्णाचं पण आहे, शमी आहे, ब्रह्मकमळ आहे, भरपूर सारे झाडं आहेत. गुलाब बघा किती कळ्यांनी भरला आहे, किती छान दिसतोय.
बघा किती
देवाला रोज ताजी ताजी फुलं मिळाली की खूप छान वाटतं. मोगरा इथं गुलाबाला पण खूप छान फुलं येतात, भरपूर छान. हो, आणि शेतात आली आहे मी आता, जरा काम आहे. सिंहगड किल्ला दिसतो बघा आमच्या शेतातून.
सिंहगड किल्ला.
आता भात लावणीची तयारी करायची ना, जे झेंडू लावलेला होता तो काढून तिथं आता चिखल करायला लागेल. भाताचं रोप आलेलं हे लावण्यासाठी. खूप छान दिसतंय आता बघा सगळं हिरवं, तेही दाखवते मी तुम्हाला. बघा किती छान रोप दिसतंय भाताचं, हिरवं हिरवंगार मस्त वाटतं ना. कोणाकोणाकडे भात लावणी करतात ते नक्की सांगा. आमच्या इकडे खूप सगळेच भात लावतात.
आणि भात लावली की छान सगळे वावरातनी भात असतं ना, अख्खं खूप छान छान हिरवं हिरवं गार असं पुढे नदी आहे, तुम्हाला दाखवते मी, या माझ्याबरोबर. चला, मुळा मुठा नदी आहे, खडकवासला धरणाला मिळते ही. बघा किती छान व्ह्यू आहे. शेतातूनच रस्ता आहे. कसं वाटतंय बघा. पाणी आत्ता गढूळ आहे, नवीन पाणी आले ना पावसाने आता, नाही तर पूर्ण असं स्वच्छ पाणी असतं. वरनं पाणी सोडल्यामुळं ते पाणी गढूळ दिसतंय. बघा किती छान दिसतंय सगळं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.